नमस्कार, डी आर न्यूज आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रतिनिधी राहुल गुरव. धाराशिवची आता सध्या खासदारकीचं इलेक्शन लागलेलं आहे आणि आपण आलो आहोत आनंद पाटील यांच्या ऑफिसमध्ये, कारण यांचा चाहता वर्ग किंवा युवा नेते असल्यामुळं यांचा हे मित्र परिवार भरमसाठ आहे. तर त्यांचं नेतृत्व कुणीकडे आहे किंवा ते काम कोणाचं करतात? आता सध्या अं, ओमराजे निंबाळकर यांचं चिन्ह आहे मशाल आणि सौ अर्चनाताई पाटील यांचं चिन्ह आहे घड्याळ. तर मग यावर यांचा एक प्रतिक्रिया आपण घेणार आहोत आणि तसेच यांचा जो मित्र परिवार आहे तो कोणासोबत जाणार हा मोठा प्रश्न आहे. म्हणून आपण आज आलो आहोत आनंद पाटील यांच्याकडे, युवा नेते धाराशिव. चला तर मग भेटूया. आताचं जे इलेक्शन लागलेलं आहे तर त्याकडे तुम्ही कसं बघताय आणि तुमचा पाठिंबा कोणाकडे असेल हा पहिला प्रश्न आहे.
हम्म. आताच्या लोकसभा दोन हजार चोवीस साठी तुम्हाला माहितीच आहे की मी शिवसेना पक्षाचा पदाधिकारी असून एकनाथ शिंदे साहेब आणि तानाजी सावंत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथं खाली काम करतो.
हम्म. हा हा हम्म. हम्म.
साहजिकच आहे की आता जे आमच्या महायुतीचे उमेदवार आहेत अर्चनाताई पाटील यांनाच आमचा पाठिंबा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
माझ्या मित्रपरिवाराची मी दोन दिवसात बैठक लावलेली आहे.
अं, का बरं पाठिंबा तुमचं त्यांना?
जुन्या खासदाराचा विकास बघायला गेला तर कुठल्याही पद्धतीमध्ये विकास केलेला नाही धाराशिव जिल्ह्यामध्ये.
हा, धाराशिव जिल्ह्यामध्ये पूर्ण.
शंभर टक्के हो, पूर्ण जिल्ह्यामध्ये.
मी प्रश्न कसा का विचारला माहितीये का?
हम्म
आज ओमराजे निंबाळकरांची जी क्रेज आहे ऐका, ती फोनची असेल किंवा त्यांच्या कामाची असेल किंवा सर्वसाधारण माणसापर्यंत जाण्याची हिंमत असेल, बरोबर आहे का?
हम्म उद्योग किती आणले. मी आज तरुण एक कार्यकर्ता किंवा एक सुशिक्षित बेरोजगार म्हणा थोडक्यात, माझ्यासारखा एखादा, आम्ही राजकारण का निवडलं?
हा, बरोबर. हा. हम्म हम्म हम्म
कारण आम्हाला माझ्या वयात जी मी त्रास सहन केला, आज बी आम्हाला फोन येतात, मलाही फोन येतात, मी मेसेज दाखवतो तुम्हाला, फोन दाखवतो, जॉब आहे का, नोकरी आहे का, असे किती लोक त्यांनी नोकरीला लावले.
हम्म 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 हम्म
आज मी हक्कानं सांगू शकतो की तानाजी सावंत साहेबांकडं मी आज गेले सात वर्षापासून काम करतो.
हम्म बरं.
पहिल्यापासून साहेबांचे मी राजकीय प्रवास पाहत आलो.
हम्म
त्यावेळेस मी आम्ही ज्या ज्या वेळेस शिफारशी साहेबांकडे केल्या की साहेबाला नोकरीची गरज आहे, प्रचंड घरची परिस्थिती हालाकीची आहे, पुण्यात राहतो, कामाची गरज आहे, माझ्या ह्याच्यावरती साहेबांनी आज मी दावा देतो तुम्हाला शंभर टक्के की एकशे वीस मुलं साहेबांनी माझ्या शिफारशीवरती जॉबला लावलेले.
हम्म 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 हा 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 हम्म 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 बरोबर आहे.
नेता ह्याला म्हणायचं, ह्यांनी किती लावले?
नाही, ब- बरोबर आहे.
दोन, किती लोक, किती अनाथ लोक म्हणजे मुलांचं पालकत्व स्वीकारलं, हा एक मुद्दा आहे.
हम्म हा बरोबर.
धाराशिव जिल्ह्यामधील किती मुलं समोरच्या उमेदवारांनी दत्तक घेतली किंवा त्यांचं शिक्षण केलं, आर्थिक दृष्टीने मदत केली, कुणाची केली?
हम्म हा.
तुम्ही आणि सावंत साहेबांचं जर त्या ह्याच्यात जर काम बघायला गेली तुम्ही तर म्हणजे पूर्ण शिक्षणाची जबाबदारी, शिक्षण होऊन नोकरीची जबाबदारी, पूर्ण लाईफ सेटल केलेले काय काय विद्यार्थ्यांचे जे गरजूवंत आहेत.
हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म. बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे आम्ही सावंत साहेबांचं काम करणार शंभर टक्के.
हा हा.
नेता त्यालाच म्हणायचं, नुसतं फोन उचललो, लग्नाला आलो, ह्याला नेता म्हणायचं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
लग्नाला तुम्ही जाता, फोटो काढता, कधी मुलीच्या म्हणजे विचारलं का म्हणजे त्या वधूवरांच्या पालकांना की काय अडचण आहे का, कधी दोन रुपयाचा आयार केला का त्यांनी कुठं, कधी कुठल्या लग्नाला त्यांनी दोन पैशाची मदत केली का, काय केले यांनी?
हम्म. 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 बरोबर. हा हा. हा हा. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
किंवा मुलाला कधी विचारलं का किंवा नोकरीला कुठं आहे, किंवा मुलीच्या वडिलांना कधी विचारलं का की तुम्ही आता एवढं थाटामाटात लग्न केलंय, आपली आर्थिक परिस्थिती धाराशिव जिल्ह्याची अशी आहे, शेतकऱ्यांची परिस्थिती अशी आहे, सोयाबीनचा भाव कमी आहे, म्हणजे सगळे काही एक्स वाय झेड गोष्टी असतील ते असतील ना शेतकऱ्यांच्या.
हम्म. हम्म. हा. हम्म. बरोबर. नाही, शेतकऱ्याला तर असंख्य प्रश्न येते. हा.
हो का, शेतकरी म्हणल्यानंतर असंख्य प्रश्न आहे, परंतु ह्यांनी स्वतःहून कुठे पुढाकार घेऊन आज सावंतसाहेब पंचवीस तीस वर्ष झालं सामूहिक विवाह सोहळे करतात, लक्षात घ्या.
हम्म. हा हा. बरोबर. हा.
ह्यांनी एक सामूहिक विवाह सोहळा केलेला मला दाखवा, बरोबर आहे का?
हम्म.
आज भैरवनाथ शुगर सोनारी येथे किंवा त्यांच्या सावंत प्रतिष्ठानकडनं पंचवीस तीस वर्षापासून सामूहिक विवाह सोहळे केले जातात.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी काय केलं तसं?
हम्म.
जॅक दिला, टामी दिली, हे असं नसतं.
आनंद पाटील.
तरुण लोक किती तुम्ही नोकरीला लावले, तुम्ही किती लोकांच्या पर्सनल वैयक्तिक प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह केले.
हम्म. बरोबर.
बरं, ते झाला भाग दुसरा. पहिला भाग मूळ आहे की जिल्ह्याची परिस्थिती काय, तुम्हाला लोकांनी निवडून कशासाठी दिलं? केंद्रातले मोठे मोठे उद्योग निधी धाराशिव जिल्ह्यामध्ये यावा, धाराशिव जिल्हा सुजलाम सुफलाम व्हावा, मोठा व्हावा विकासानं, बरोबर का?
हा हा हा. हम्म, हम्म, हम्म.
ह्याच्यासाठी तुम्हाला म्हणजे कमळ आणि बाणावरती निवडून दिलं.
हा हा.
तुम्ही लोकसभेत भाषण करताना सांगता की आम्हाला मोदी साहेबांच्या नावावर आम्हाला मतं पडलेले.
हा हा.
आज तुम्ही तुमच्या वैयक्तिक अडचणीमुळे उद्धव ठाकरेकडे आहे, ही गोष्ट एवढीच खरी आहे.
हम्म, हम्म, हम्म. मला तुम्हाला आणि इतर जनतेसाठी एक प्रश्न असं विचारायचा आहे की धाराशिवमध्ये तुम्हाला काय हवं होतं की ते केलेलं नाही?
काय आता कसं आहे ह्याच्यामध्ये आपण एक साहजिक साधा माझा प्रश्न आहे त्यांना, त्यांनी काहीतरी गेल्या महिन्यामध्ये पुण्या पुण्याला जे तिथं नोकरीला मुलं गेलेले आहेत, जॉबला, शिक्षणाला, त्यांचा मेळावा घेतला.
हा. हम्म. हम्म. हा. हम्म. हा.
आणि ती वेळ तुमच्यावर का आली तिथं जाऊन मेळावा घ्यायची?
बरोबर आहे.
आपल्या इथले तरुण वर्ग तिथं गेला आणि तुम्ही तिथं जाऊन मेळावा घेता, किती दुर्दैव आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आपल्या जिल्ह्यातले तरुण पोरांना नोकरी इथं का नाही?
हम्म,
तुम्ही आज आरोप करता की ह्यांनी चाळीस वर्ष लुटलं. अहो तुम्हाला जनतेने दिलं ना पंचवीस वर्ष, तुम्ही काय दिवे लावले, तुम्ही काय केलं?
हम्म. हम्म. हम्म.
त्याचे बी उत्तर द्या ना. आज तुम्ही तुमच्या मतासाठी तिथं जे स्थायिक आहेत पुण्याच्या किंवा मुंबईच्या ठिकाणी, अशा लोकांपाशी जाता, तिथं मतदानासाठी बसता, त्यांच्या दिशाभूल करता, हा का तर त्यांचं मतदान आहे म्हणून फक्त.
हम्म. हा. हम्म, हम्म. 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 हम्म.
इतर टायमिंगला तुम्हाला त्यांची आठवण येत नाही पोरांची त्या, हा इतर टायमिंगला तुम्ही कुठं जाता?
बरोबर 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 बरोबर.
मग ते तरुण वर्ग पुण्यामध्ये जाऊन नोकरी करतो, कोण शिक्षण घेतं, कोण कुठल्या कुठल्या दुकानात कामाला आहे, मग ती बाजारपेठ आपल्या इथं का तुम्ही तयार केली नाही?
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आज हे घराच्या हाकेच्या अंतरावर असलेला तेरणा कारखानाही चालू करू शकले नाही, हे काही रोजगार कुणाला देऊ शकणारे नाही.
हा हा. हम्म.
मला पण चांगला अनुभव आहे त्यांचा.
आता तुमचं आणि तुमच्या मित्र परिवाराचं पुढचं पाऊल कसं असणार?
नाही आमचं हे बघा, आम्ही काय सांगितलं पहिल्यांदा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि तानाजी सावंत साहेब यांच्या शब्दाच्या आदेशाच्या आम्ही पुढे नाही.
हम्म. हा. हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी जे सांगणार ते आम्ही करणार, कारण आमच्या वेळेला आमच्या अडीअडचणीला हेच लोक आहेत आम्हाला.
हम्म. हम्म.
लक्षात घ्या, आमच्या ज्या टामी पंचर ह्या समस्या नाहीत, हा आमच्या समस्या पोटाच्या आहेत, नोकरीच्या आहेत, प्रपंचाच्या आहेत, आयुष्याच्या आहेत.
हा हा. हम्म. बरोबर आहे.
ते बोला, ते बोला.
आणि ते हक्काचं पण आहे. हम्म.
तुम्हाला निवडून दिलं नोकऱ्यांसाठी, जॉबसाठी, तुम्ही काय केलं?
हम्म, हम्म.
म्हणजे तुम्ही दिल्लीत जाऊन केलं तरी काय?
हम्म.
तुम्ही उद्धव ठाकरेवरती तुमचं प्रेम आहे, मान्य आहे मला, तुमच्यापाशी ठेवा ना.
हम्म. बरोबर.
जिल्ह्यासाठी काय केलं ते आम्हाला पहिले सांगा, जनतेसाठी काय केलं.
जनतेसाठी काहीतरी केलं पाहिजे.
आज आपण हा, आणि तसं बघायला गेलं तर तुम्ही आज राजाभाऊ राऊतांवरती आरोप करायला लागले.
निवडून दिले म्हणल्यानंतर. हम्म, हम्म. काय आरोप केला?
राजाभाऊ राऊतांसोबत नाही तुम्ही बघतातच की काय काय आरोप केले. राजाभाऊंची जी काय काम आहे, आज बार्शीत आम्ही जातो, आम्ही फिरतो, प्रचाराच्या निमित्ताने आम्ही फिरतो, किंवा माझे नातेवाईक तिकडे आहेत, मित्र परिवार आहे, त्या निमित्ताने फिरतो.
हम्म. हम्म. बार्शी तालुक्यात जेवढी खेडेपाडे त्या प्रत्येक गावात निधी शंभर टक्के मिळालेला आहे आणि जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के कामं पूर्ण केली बार्शी तालुक्यात.
मी तुम्हाला तेच म्हणतोय ना, आज तुम्ही आरोप करता राजभाऊ सोबत, बरोबर आहे.
हम्म. बरोबर आहे. हा, काम नसल्यावर आरोप केले चालतात.
नाही नाही, मी काय म्हणतो लक्षात घ्या, आज राजभाऊचा तुम्ही हात धरू शकता का?
हम्म. नाहीच.
धाराशिव कळंबची मतदारसंघाची अवस्था बघा आणि बार्शीची मार्केट मार्केट कमिटी बघा, तुम्ही व्यापार बघा, आता तुम्ही त्यांना आरोप करता.
हम्म. कधी पण. बरोबर आहे. उलाढाल असेल म्हणा.
उलाढाल बघा, त्यांची स्वतःची एक मार्केट कमिटी आहे, वैयक्तिक असू द्या हो, मी काय म्हणतो वैयक्तिक असू द्या त्यांचा बिझनेस, पण शेतकऱ्याशी निगडीत आहे.
आहे की. हम्म. बरोबर आहे.
तुमचा एक धंदा मला शेतकऱ्यांशी निगडीत दाखवा, तुमचं एकच भांडवल,
हम्म.
फोन व्हिडिओ दाखव, फोन उचलला, इतके फोन उचलले, ह्यानं मतदारसंघाचा विकास होणार नाही.
बरोबर.
पॉप्युलेशन वाढले, लोकसंख्या वाढलेली आहे, त्या पद्धतीनं ह्या लीडर लोकांनी इथं तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये उद्योगधंदे आणणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
हे असंच राहिलं तर हे ह्या म्हणजे ह्या खासदारांना जर निवडून दिलं तर आणखीन एक नंबरला जाऊ आपण महाराष्ट्र जिल्ह्यात.
हम्म. काय वाटतं तुम्हाला, तुम्ही जर असा समजा एक ढकलाचा प्रचार केला तर ते असं म्हणतात की जर माझ्यासारखं काम तुम्ही काम करून दाखवा, होईल काम असं?
हम्म काम आहे होणार. कामाच्या दोन पद्धती असतात बघा, प्रत्येकाची काम करायची पद्धत वेगळी आहे, जे ते आपापल्या पद्धतीने काम करतात.
बरोबर. हम्म हम्म हम्म.
आज जे उमेदवार आहेत ते तुळजापूरचे म्हणजे त्यांचे मिस्टर तुळजापूरचे आमदार आहेत, तिथल्या जनतेने निवडून दिलेलं आहे त्यांना, मग काय उगाच दिलंय का निवडून?
हा, आमदार. हम्म हम्म हम्म. बरोबर. नाही नाही बरोबर आहे.
काम करतात ते लोक, असं नाही की काय.
हा हा.
बरं तुम्ही शिक्षण संस्था आहे, शिक्षण म्हणजे आहे ना, तुमचं काय तुमचं काय तुम्ही तुमचं बोला, तुम्ही तुम्ही काय केलं ते सांगा.
हम्म हम्म हम्म. ऐक. हम्म हम्म. बरोबर बरोबर. हा हा हा.
एक ट्युशन क्लासेस तुम्ही चालवता का?
हम्म हम्म.
हा, राजाभाऊ राऊत बरोबर बोलले, दोन हजार रुपयासाठी जर परत फोन केला तरी फोन उचलणार नाही.
बरोबर आहे. हम्म हम्म.
ही एक वस्तुस्थिती आहे.
हा. बरं.
त्यामुळं आमचा माझ्या मित्रपरिवाराचा पूर्ण सपोर्ट हा अर्चनाताई पाटील यांना आहे.
हम्म हम्म हम्म
प्रचंड मताने आम्ही निवडून देणार आहे, आम्ही प्रयत्न करणार आहोत, आम्ही पळणार आहे.
हम्म हम्म.
शंभर टक्के माझा मित्रपरिवार हा महायुती महायुतीच्या सोबत आहे.
किती मतं निवडून येतात ताई तुमचा अंदाज?
हे बघा, राजकारण आहे हम्म
जर तुमची टीम वर्ग जर काम करत असेल, ऐका, तुमची फिल्डिंग जर लावली असेल तर अंदाजे किती मतांनी निवडून येतील?
आणि ह्याच्यामध्ये कसं आहे,
हम्म. आता राजकारण.
प्रचंड मतांनी विजयी होणार आहेत.
हम्म
मोदी साहेबांची सभा तीस तारखेला आहे, बरोबर आहे.
हम्म हम्म हम्म
तुम्ही औशाला गेले, अभिमन्यू पवार साहेबांचं काम मोठ्या प्रमाणात तिकडे चाललेलं आहे, बरोबर.
हम्म
बार्शीला गेला, राजाभाऊ राऊतांचं काम जोरात चाललेलं आहे.
हम्म.
भूमपरंडा वाशीमध्ये आमच्या तानाजी सावंत साहेबांचं काम मोठ्या प्रमाणात चांगलं चाललेलं आहे.
हा.
तुळजापूरमध्ये राणादादांचं काम चाललेलं आहे.
हम्म
उमरगा लोहारामध्ये ज्ञानराज चौगुले साहेबांचं काम चालू चांगलं चाललेलं आहे.
हम्म
मग इतका विकास निधी, इतकी कामं, इतका तालुक्यासाठी जिल्ह्यासाठी निधी हा आमचं सरकार देत आहे, म्हणजे आलेलं आहे.
हम्म.
विविध प्रकारची कामं त्या त्या भागामध्ये केलेले आहेत. जनता त्या आमदारांच्या सोबत आहे, त्यामुळे आमचा विजय निश्चित आहे.
बरोबर. हम्म हम्म
लक्षात घ्या, ह्यांनी यांच्या वैयक्तिक हे जे म्हणतात ना की आम्ही उद्धव साहेबांसोबत आहेत, हे ह्यांच्या एक स्पेसिफिक चौकोन बघून सेफ साईड बघून आहे.
हम्म हम्म हम्म
वैयक्तिक अडचणीमुळे वैयक्तिक सोयीसाठी ते तिथं आहे,
हम्म. बरोबर.
जिल्ह्यासाठी नाही.
हम्म हम्म
आणि हे जर निवडून म्हणजे येणार तर नाहीत आमचा दावा, पण जर आले ह्यांना विरोधात तिथं मोदी साहेबांच्या तिथं बसून काय उपयोग आहे?
हम्म
आणि असं नाही तसं चारशे पार
हम्म.
बरोबर.
लक्षात आलं का?
हम्म.
तिथं विरोधात जाऊन काय उपयोग आहे? जिल्हा अजून ह्याच्यात लीडर हा मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणणारा हवाय, मोठ्या प्रमाणामध्ये उद्योग आणणारा हवाय,
हम्म. हम्म, बरोबर. हा, बरोबर बरोबर. आणि जनतेला तेच पाहिजे असतं.
तेच पाहिजे.
हा, आज जर बघितलं गेलं धाराशिवमध्ये कुठलीही कंपनी किंवा कुठलाही व्यवसाय किंवा कुठलीही चार पन्नास साठ पोरं कामाला कुठेही नाही.
कुठेही नाही, काहीच नाही.
हम्म.
वैयक्तिक आता कसं आहे, मी सामाजिक उपक्रम माझ्या मित्रपरिवाराच्या वतीनं सारखं चालू असतात.
आणि तसंच हा हा
आम्ही एक पत्रकार परिषद घेऊन माझा मित्रपरिवार जो आहे तोही सगळं पाठिंबा जाहीर करणाराच आहे, त्याच्यात काही विषय नाही आहे.
हम्म. हम्म, हम्म.
परंतु आमची सामाजिक कामं भरपूर असतात.
हम्म.
गेल्या वाढदिवसाला आमच्या मला वाटतं चारशे सत्याहत्तर का पंच्याहत्तर मुलं आम्ही एस एस कंपनीमध्ये नोकरीला लावले.
बरं बरं. हा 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 बरं बरं.
हा, म्हणजे आम्ही तरुणांसाठी काम करतो. असे काही मुद्दे आहेत, त्यामुळे आम्ही अर्चनाताईंसोबत आहोत.
अजून काय सांगता येईल तुम्हाला?
काही नाही, अर्चनाताईंना प्रचंड मताने निवडून आणण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्नशील आहे आणि शंभर टक्के अर्चनाताई निवडून येतात.
धाराशिवचे युवा नेते आनंद पाटील यांचा खंबीर पाठिंबा सौ अर्चनाताई पाटील यांच्याकडे आहे आणि तसेच यांचा जो मित्र परिवार आहे त्यांचाही संपूर्ण पाठिंबा अर्चनाताई असा आहे असं त्यांनी उघड जाहीर केलेलं आहे आणि त्याचं काम पण त्यांनी करायला सुरुवात केलेली आहे. प्रतिनिधी Rahul Gurav, D R news.